त्यांची आज भेट घेण्यात आलेली आहे. काय?
मुख्यमंत्री श्री eknath shinde साहेबांचा साठावा वाढदिवस नऊ फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रामध्ये साजरा होतोय. ज्या महापालिकेच्या माध्यमातून राजकीय कारकीर्द मुख्यमंत्री eknath shinde साहेबांची माझी चालू झाली, त्या महापालिकेच्या माध्यमातून vartaknagar येथे धर्माधिकारी लायब्ररीमध्ये सी.डी.देशमुख संस्थेच्या माध्यमातून U P S C M P S सीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर काम गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. आमचे जगताप साहेब त्या ठिकाणी सगळं ते कामकाज बघत असतात. अनेक विद्यार्थी ह्या संस्थेच्या माध्यमातून I A S, I P S घडलेले आहेत आणि महाराष्ट्राची सेवा तसेच देशातील विविध भागामध्ये हे जे या संस्थेतनं मोठे झालेले विद्यार्थी देशाला आणि राज्याला प्रतिनिधित्व करत आहेत. गेल्या अनेक वर्षापासूनची अशी मागणी होती की जी आप्पासाहेब धर्माधिकारी लायब्ररी ती ग्राउंड फ्लोअरची जी जागा आहे ती ते विद्यार्थ्यांना कमी पडते आणि प्रामुख्यानं महाराष्ट्रातील खेडापाड्यातनं आलेले विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत असताना कोणी गडी गडचिरोली, चंद्रपूर, कोणी उत्तर महाराष्ट्र, कोणी विदर्भ अशा लांब लांब ठिकाणावरून आलेल्या विद्यार्थ्यांना राहण्याची सोयसुद्धा thane महापालिका क्षेत्रामध्ये त्यांना अतिशय मोठ्या प्रमाणात खर्च येत असतो आणि त्यामुळे त्यांची फार वाईट अवस्था होत होते. काही लोक लांब लांब राहतात, त्यांना येण्या जाण्याचा खर्च सुद्धा परवडत नव्हता. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी मागणी केली होती की राहण्याची व्यवस्था महापालिकेच्या माध्यमातून जर कुठे झाली तर बरं पडेल आणि त्या माध्यमातून मुख्यमंत्री श्री eknath shinde साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून माझ्या मतदारसंघातील वसंत विहार येथे सी.डी.देशमुख प्रशिक्षण संस्थेची एक स्वतंत्र इमारत सात माळ्याची बांधण्याचा प्रकल्प महापालिकेच्या माध्यमातून आम्ही राबवतोय आणि नऊ तारखेला माननीय मुख्यमंत्री त्याबाबतची घोषणा करतील. त्यामध्ये विद्यार्थिनींसाठी शंभर रूमचं वसतिगृह आणि विद्यार्थ्यांसाठी शंभर रूमचं वसतिगृह असे दोनशे वसतिगृह असतील. त्या ठिकाणी हॉल असतील, विद्यार्थ्यांनी खेळण्यासाठी जिम व इतर फक्त अभ्यास पूर्ण वेळ ही विद्यार्थी करत असतात, परंतु थोडा विरंगुळा म्हणून त्यांना जिम आणि बाकीच्या सुविधा सुद्धा त्या ठिकाणी देण्यात येतील आणि बाकी लायब्ररीपासून सगळ्या म्हणजे क्लासरूमपासून सगळ्या सुविधा ह्या इमारतीच्या माध्यमातून स्वतंत्र ह्या महापालिकेच्या माध्यमातून त्यांना सुविधा पुरवण्यात येतील. प्रामुख्याने सारथी आहे, बार्टी आहे अशा संस्था ह्या काही विद्यार्थ्यांसाठी अनुदान रूपानं पण पैसे देत असतात. महापालिका आयुक्तांचं स्पष्टपणे मत आहे की शेवटी चिंतामणराव देशमुख प्रशिक्षण संस्था ही आपलं वैभव आहे thane महापालिकेचं, त्यासाठी काय कोणाची मदतीची सुद्धा अपेक्षा करणं गैर आहे, परंतु ह्या संस्था जर राज्याच्या शासनाच्या माध्यमातून आम्हाला सहकार्य करत असेल ह्या संस्थेला आणि अनुदानरूपी काही त्यांच्या ज्या काही अटी आहेत त्या न ठेवता जर देत असेल तर त्या महापालिका स्वीकारायला तयार आहे. परंतु आयुक्तांचं स्पष्टपणे मत आहे, हे आपलं वैभव असल्याकारणानं पूर्णतः खर्च हा महापालिकेच्या माध्यमातून होईल. सुमारे पंचवीस कोटी रुपये इमारतीला लागणारा खर्च महापालिकेच्या माध्यमातून देण्यात येईल. परंतु मी मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे की हा संपूर्ण जो इमारतीसाठी लागणारा खर्च आहे तो राज्य शासनाच्या वतीने देण्यात यावा, जेणेकरून महापालिकेच्या जे आर्थिक पाठबळ आहे त्याला थोडं सहकार्य होईल. परंतु महाराष्ट्र राज्यातील पहिली ठाणे महापालिका ठरणार आहे की अशा प्रकारची संपूर्ण इमारत सी डी देशमुख प्रशिक्षण संस्थेला देईल आणि त्या ठिकाणी विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचं वसतिगृह सुद्धा महापालिकेच्या माध्यमातून निर्माण होणार आहे.
Thank you.